वडिलांच्या वयाचे एक तृतीयांश आहे. एक तृतीयांश लिहित असताना कसं लिहितो माहिती आहे तुम्हाला? हे असं लिहितोय आपण, 1 भागीला 3 असं लिहितो.
हो सर.
त्याची मांडणी कशी होते? अशी करायची. एका मुलाचे वय त्याच्या वडिलाच्या वयाच्या एक तृतीयांश, मुलगा एक, वडील तीन पट. याचं समजा 10 असेल तर वडील 9 त्रिक 30 वर्षाचे असतील. याचं 20 असेल तर 20 त्रिक 60 वर्षाचे वडील असतील. तीन पट म्हणलं ते. लक्षात येते? एक तृतीयांश. आणि 12 वर्षानंतर त्याच्या मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या निम्मे होईल. निम्मे शब्दाचा अर्थ काय होतो की 1 भागिले 2, त्याला लिहिताना असं लिहितात, एक एकास दोन. कळतात एवढं? पण ही गोष्ट 12 वर्षानंतरची आहे. हे जे वयाचा रेशो दिला तो एकास दोन 12 वर्षानंतरचा दिला. एका मुलाचं वय वडिलाच्या वयाच्या, आता आपण रचना मांडू की आज म्हणजे एक मुलगा तुमचा आणि दुसरे त्याचे वडील, ठीक आहे. हा मुलगा आणि त्याचे वडील, ठीक आहे. हे झालं आपलं आज. आजचं वय त्यांचं काय दिलं रे? एकास तीन म्हणजे एक्स आणि इथं तीन एक्स. 12 वर्षानंतर, 12 वर्षा नंतर, 12 वर्षानंतर याच्यात टाकावं लागतील की नाही? 12 वर्ष इकडे जाताना 12 वर्षानंतर करण्यासाठी याच्यामध्ये वाढ होईल की नाही? 12 वर्ष म्हणजे एक्स अधिक 12, याच्यात काय वाढ होईल? तीन एक्स अधिक 12. एवढं कळलं समीकरण? आणि हा जो रेशिओ आला तो निम्मे आला, म्हणजे निम्मे आला म्हणजे एकास दोन असा. आता तिरपा गुणाकार करायचा. समीकरण लिहिताना एक्स अधिक 12, हा एक्स अधिक 12 भागिले तीन एक्स अधिक 12, एक्स अधिक 12 तीन एक्स अधिक 12 बरोबर एक भागीला दोन. तिपरा गुणाकार कोणता? तिपरट. कोण कोणाला गुणायचं?
दोन न.
दोन न याला गुणायचं. लिहू आपण दोन एक्स अधिक 12, या एक न कोणाला गुणायचं? या समीकरणाला. एक गुणिला तीन एक्स अधिक 12. काय झालं? दोन एक्स, दोन एक्स ला गुणला दोन्ही बारा दोन्ही 24 बरोबर एक न काही फरक पडत नाही, गाला घेऊन जाते. तीन एक्स अधिक 12. काय झालं रे आता? या तीन एक्स मधून एक्स गेला, एक्स राहिला आणि या 24 मधून 12 इकडे गेले, किती राहिले? 12 राहिले. एक्स ची व्हॅल्यू काय आली?
12.
आता आपण नाही का मुलाचं वय पाय, इथे एक्सच्या जागी 12 टाकलं आणि इथं तीन गुणिला एक्सच्या जागी 12 टाकलं, बारा त्रिक, बारा त्रिक 36, बारा त्रिक
36.
मग आता मुलगा कोणत्या वयाचा झाला? किती वर्षाचा झाला? 12चा. आणि वडील 36. कळलं?
मांडणी फक्त नाही का लक्षात ठेवा. एकदा मांडणी तुम्हाला जमली कशा पद्धतीने करायची की बाबा इथं मी एक्स वर्ष पकडतोय, त्याची तीनपट वडिलाचं वय आहे, मग ते 12 वर्ष ऍड होण्यासाठी या वयामध्ये 12 वर्ष टाकावे लागणार. मग मुलगा जर 12 वर्षांना वाढला तर वडील पण 12 वर्षांना वाढणार. वडील तेवढ्याच वर्षाचे राहणार नाही, तर त्याचं वय थांबला असं होतं का? किंवा वडील वाढले, मुलगा तेवढ्याच वर्षाचा राहिला असं होतं का?
नाही.
जी रक्कम वर वाढवतात, जो 12 तुम्ही 12 वर्ष इथं वाढवले ते पण खाली वाढवावं लागते. म्हणजे काय म्हणायचं आहे, मुलगा वाढला की बापही तेवढाच वयस्कर होतो, किंवा वडील वाढत चालले तर मुलगा त्याच वयाचा राहत नाही, मुलंही वाढत जातात. मग अशा पद्धतीने 12च्या ऍड केला आणि मग समीकरण त्याचा रेशो निम्मे दिला की मांडणी शिकणं गरजेचं आहे. जिथं जिथं निम्मा शब्द येतो, निम्मा म्हटलं की रेशिओ लक्षात घ्या की त्याला असं मांडायचं आपण इथं या समीकरणासाठी, त्याची मांडणी अशी असते. ठीक आहे, हा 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 भाग आणि एक तृतीयांश आपल्याला असं जरी दिसत असेल तरी त्याची मांडणी करताना हा असा भाग, कारण आपल्याला सवय पडलेली आहे अशाच. ठीक आहे, एकास तीन, एकास दोन, मग शब्द जे राहतात एक तृतीयांश हे असं पण आहे, कळतंय?